कामच तशी करत म्हणतो तू, म्हणून तर डोकार धरणं पडस माले बट. हा, म्हणजे आत्महत्या करा म्हणाला खरंच ना. कोणता देवनी घडवी तुले, काय करत नाही तुले कधी अक्कली हो बिन. पाहिजे का जीव आहे करते म्हणतो मी. ल्या नानमाय, ल्या प्रसाद ल्या.
उनी का हो माय ठगो. चांगला आहे माय का. हां, कसा वयना मग प्रवास, कशी वयनी वारी म्हणतं?
एकदम भारी वनी माय, म्हणजे मजा होनी. पण तुम्ही याद बोलती हो बिन माले, तुम्ही याल पालती यंदान वारीले खरंच म्हणजे याद आहे माले. <laughs> आणि ते रीना त्या शोभान त्या तेच नाही पहिलीच वारी होती ना. <laughs> ते थोडं जड गय माय. हां.
हा, ते पहिली वारी ना तशीच राहस व. हां, नाही हो बिन दग दिदात बरं. हां, 10 लाख रुपये दिदात म्हणतो मी. हां, तुन बरं सावर. एक ते बाया कोणीच नव्हत्या, आम्ही संसार डोका. पण मग तुना फोन येलो होता को म्हणले, म्हणून देना पडनात माय.
10 लाख रुपये? 10 लाख रुपये कोणले दिला तो माय? हा, आणि मी तर काय कोणले फोन लायला नाही काय नाही. कसं आता मला काय समजलं नाही माहिती नान माय मन सांगा बरं, काय सांगेल आता तुम्ही?
माय हो, हा, <laughs> जसं तुला माहितीच नाही. हां, आज सांगी राणी तू.
नाही ना नाही, खरं सांगितलं ना मी, मला काहीच माहिती नाही नेमकं कोणला देतात काय देतात. आणि कोमलला बी मला काही फोन येईल नाही घरात येऊन, तुम्हाला कोमल काय बोलली बी नाही. कसा नाही बात करा ना तुम्हाला. आणि कोणला देतात तुम्ही 10 लाख रुपये?
माय हो, हा, तुन बासाला दिलात ना हो माय 10 लाख रुपया. तो तर वजी सांगी ना शेअर मार्केट मा आणि असं तसं, पण मला गण सांगे बिन तो काय मला समजलं नाही. पण कोमल म्हणे अक्कान त्यासले फोन लावला होता, अक्कान त्यासले द्यायला आले म्हणे. नको तिथं पण जिम्मेदारी लिहिला ती, मन जिम्मेदारी द्या, मन जिम्मेदारीवर द्या म्हणून म्हणते ना पन्नास बिन. हां, ते आपला बटा बचत गटना 10 लाख रुपये होतात. हां, दिला त्याला. त्याला म्हणतो भो याद करीन दीस बरं, म्हणजे तुला हप्ता व्यवस्थित भरीस म्हणतं. कसा ना काय. हा, तू तर नाही म्हणा नाही बिन नाको माय हो आहे काय उपाधी वहिनी बिन.
त्याले आय मरी माय खाय त्याले भडवाले. हा, बुचू बुचू कर्ज करली या भडवानी आणि याको आटी इथून पैसा लई घ्या. नान माय, तुम्ही मला एक सोबत फोन लावतात ना. आय आम्ही येडी आहे, इले काहीच समजत नाही म्हणतं. काय सांगू बिन, बापरे माय हो. एक तुम्ही एक फोन तरी लावायला पाहता बरं, थोडी रक्कम होती का? हं? अहो तो हरम्यानी म्हणा बावल्या हाकली तिथं म्हणतं गरमाईन. वावरी काल काळा होता तो बडवा. मरी माय खाय त्याले मरी जायचं ले <laughs> ना म्हणा तू. नाही कोमटीला इले अक्कलच नाही खरं नाही, इले कसा नाही अक्कल नाही गदडीले बी आमने आलेले. हां, तुम्ही बी माय काय खरं नाही बी. मला जाऊ द्या, घर शिलक पडी आता काय काय नाही दखणं पडी.
माय व चोर तर चोरवरून शिरजोर म्हणे. हा मग तू जाण तुम्ही वय जाण बिन, पण ते 10 लाख रुपये मला काय माहिती नाही बरं. हां ठगू ते भरणा पडतील त्या काय म्हणा घरना दिले नाहीत म्हणतं मी, बाया सोडावा नाहीत म्हणतं माले. माय हो काय उपाधी करणे नाही बिन मी खरंच ना. आणि आको माले तू आको तंगड्यावर कधी सांगितलं नाही बिन, फोन तरी लावती नाही तरी लावती, ते मला काय माहिती नाही बिन. तुला बाज जाण तू जाण म्हणा पैसा मला जागा वाटी द्या ना. माय हो माहिती नाही रे उपाध आणि बिन तुम्ही ते.
आहे का नान माय, अरे काय मारू नका. आहे नाही गोटून नाकडेच राहू द्या, बचत गटना 1 रुपया बी कथा जा. आणि हां जर काय होईना ना मी म्हणा गाठना पैसा भरसू पण त्या पैसा फिरसू, तुम्ही त्या बात नका टेन्शन लिया. मी मन म्हणा जीवले कोशिश राहीनू तुम्हाला राहिनी करा ना मी. हां म्हणा पोटले किडा पण ना तर पाटा कुठे बांधू म्हणे, अशी गंमत झाले ना. काय करतस म्हणा घरनं घोडं पेन खात नाही लोकले शिकाडस मी. तुम्ही ना कोणलेच काय सांगू नका विनाकारण कशी आहे बाईन जात एक ते. हां काय डोक्यावरती जाई बटा कता कता गले गले होई जाई. हां तुम्ही टेन्शन नका लिया, मी बट्टा पैसा फेडसू म्हणतं, मला ते घर जाऊ द्या. आणि तुम्ही कोणले काही सांगू बी नका, मी बटा पैसा फेड दिसू. नाही काय रे तात्या मग येस का, चल जाऊ तू वारमा, चल चल फेरी मारी होत. हां मला दिन वय यात वारमा जायला नाही काही नाही, काय शे काय नाही दखणं पडी नाही का. कोमल, अय कोमल, काय काय गे बाहेर दिन काय अरे माराणी ते शिरगावा ऐक कधी गई म्हणतो म्हणे निनावर जातं डोकं फिरानं. हां आई गई कधी?
अहो अक्का तेवढा संताप नको करू, काय होई काय ते तर सांग ना मन.
आई गई कधी म्हणतं. हां कोमल बाई ना बिंडोकच बाई झाले, काही सांगत नाही काही नाही, तीन ते ना जाई चालदेस हे ना दग रे भाऊ तू म्हण जाको मन बहीणले बोलत ना जा. हा याची बिंडोक ना मायक करत आहे माय म्हणून दल्ले जपलेलं बी काय काम नाही तर काच बिन कत्ती जा रे महाराज. हां मी म्हणतो देवदर्शन करी येऊन होई चांगली सुधरी घेवी म्हणता कसा ना काय माय ते शे ते शेत. हा माय काय अरे महाराज म्हणतो बापरे आखी गल्ली तुम्ही डोकावर धरणी लाई कामच त्याची करत म्हणतो तू म्हणून तर डोकावर धरणं पडत माले बट. हा म्हणजे आत्महत्या त्या करा म्हणाला खरंच ना कोणता देवनी घडवई तुले काय करत नाही तुले कधी अक्कली हो बिन तुला पाहिजे एका जीव आहे करते म्हणते मी म्हणाला. हा कधीतरी डोकाना वापर करत जाय ना ओ माऊली. नाही का अक्का तोंड समान बात करायच्या गड्या. हा मी म्हणतो देवदर्शन करी येऊन आवातीन तर सुधरी घ्या आतीन कसं ना काय मीन तुम्हाला जे शे ते शेच म्हणतं खरंच ना. असं म्हणले पटीन ते नका बोलत जा गड्या, वारा लाता मारणं अजिबात आवडत नाही मला, पहिलेच माहिती आहे तुमले. मग नंतर म्हणा अगो तोंड नका आज मी बोललो ते मग काय होईल ते शेती शेतीने मन सांगा ना. हां का ते बी काय अरे मारण्यात.
हा ना, बोला ना, इतला राग येस ना तुले, मग तशी वागत जा ना नीट. हा, कोण देडशेपणा करायला लावता म्हणतो तुले? हा, आणि कवय मी सांगत हो तुले, म्हणतो पैसा देजो असं त्याले. हा, उन्हा तो आणि त्याला माझं खुशाल म्हणा नाव करी 10 लाख रुपया काढी द्यात. लाज नाही वाटते का? एक सबत भर बी विचार तुला वाटणार नाही का? हा, परस्पर व्यवहार करायला लागते ते देडशाणे तुम्ही देडशाणे नाही. हो बिन, त्या का मी काय घरले नाही वापरात म्हणतं का म्हणा, माय बापेच लेणे दिला त्या पैसा. हा, स्वतः बाचा यालता, मग तुम्हाला बाचाले दिलात ना, कोणी परकाला दिलात म्हणतो मी. मग आणि नाही देतो ना ते बी राग राहता म्हणतं. तुम्हाला एक नाही शे लिली दारूची बटी ते माणूस. हा हा, ते दिला तर काय फरक पडणार बरं? कोणता पर्याय होता तो माणूस? हा, तुम्हाला सगळं भासच होता ना? अव सगळा भासा होता, पण एक सबत विचारी तर लेती माले देवाना पहिले. हा, का तुनीच पुढे शहाणपणा करत बटणी? तुला काय माहिती होतो नेमकं काय व्हायले काय नाही असं? हा, पुढाकार करत गई ते. मग थोडं थोडं अक्कल वापरत जा, डोकं वापरत जाय ना. आहे का अक्का, नेमकं काय व्हायले काय नाही व्हायले मला काहीच माहिती नाही. हां, आणि तुम्ही बिगर आणण्या ना मला काही बोलू नका गड्या, बरं वाईट पहिले सांगितलेच मी. हां, वजी वही घे गड्या, तुम्हाला नेहमी नशी करत ना. मग तुम्हाला दुखस का शकतेस का द्या तुम्ही? मला काय माहिती तुम्हाला काय व्हायला आणि काही नाही. लाई दिलं ते तुम्हाला जर काय बोल सांगणं म्हणजे मन सांगा गड्या, नाही तर जा गड्या, मन सांगा, काही बोल नका. काय व्हायले म्हणे? तू का नादान शे का? तुला समजत नाही का? हा, इथला इथला आत्महत्या त्या करायला लागला नाही ते. अय, काय व्हाय ना नेमकं सांग बरं. हा, काय देऊन ती पोरणा मागे लटकी गई, न मन सांगणार नाही न सोंगणार नाही, चाल ना तिनं आलं. हा, गदळान मागे घोडा. काय म्हणजे इथला आत्महत्या तयार ना, काय सांगू म्हणतो तुमले. हा, तो मरी माय खायचं हो तो बावड्या 10 लाख रुपये काढी लई म्हणतं बचत गट माहीन म्हणून नाव करीसन नाही गदडीनी काढी द्यात त्याले. हा, इनी एक सोबत फोन सुद्धा करा नाही म्हणतं, विचारा सुद्धा नाही की तो भाऊ पैसा लेवा ले काय करून काय नाही असं. हा माय हो, असं सांगितलं जसं काही मोठा गुन्हा करा होई मी. मग आणि दिदीन तो भाऊ, तो भाऊकडे तर गण पैसा आहेत ना म्हणे, तुम्ही सांगितलं ना. मग ल्या सांगा इले बटी रामायण कथा सांगा म्हणता ते. काय बाई ना काय नाही बट सांगा इले. तो येईल समजी. जाऊ दे ठगू, जे वय ना ते वय ना ते. हां, आई पोरले माहीत नव्हतं. हा कोमल, तो पोऱ्याने ना बडं कर्ज करलेले हो पुण्याला जायचं आणि नेमकं अशी होई झाले की वावर इकडे काढायला म्हण राहता तो. तो बडवे ना नेन बाई ना मग ते तात्या नाही दिला सही बडवे ना हाकली दिला म्हणता भाऊले. मग गरमान काढ टाका डायरेक्ट सही नाही दिला ते. हां, आणि काय विचार फक्त की कसामुळे काय होय ना भाऊ तुला इथला पगार का आणि इथला वरी जाणार तुला पण 1 रुपया मागं नाही काय नाही बुवा, आणि कडे टाका तू इथला पैसा. ते बापने जात विचारसच. मग तू बडीवर आणला काय आता करा.
ते मग वरतीन वरतीन आखो असं माहीत पडेल म्हणे. तडे बटा या 10 लाख काय आणि म्हणजे टोटल त्यांना असं 20 का 25 लाख रुपये कर्ज होई जायले म्हणे. हां, आणि दारून सटान बिटान बटा सोख करतो बोडा तडे. मग असं तेन करता तुना अक्काना इतला जीव खवाई राहता बिन. आता मला काय माहिती बरं अण्णा. मग आता मी म्हणतं, आता तुम्ही वारी मावशातच फोन उचलतस नाही उचलतस, म्हणून मी काय लावा नाही गड्या मग तुमले फोन. मी म्हणतं होतीन तर काय नंतर सांगायचे म्हणतं. आणि भाऊने इथलं भारी होतं, मला थोडी माहिती नेमकं काय व्हायचे काय नाही. तर वजी रडेन कुठे न बिन. मी म्हणतो मग जाऊ दे बिचारा, मला दया यायला लागली. म्हणजे शेअर्स पडेल असा बी बचत गटमा पैसा. आणि तो भाऊ तर गण सांगे मी तुमले 10 ना 15 कर दिसू आणि असं कर दिसू म्हणून म्हणतो. मग दिद्या बिन विश्वासना माणूस शे म्हणतं, मला काय माहिती ना इथलं असं विचार ते. तुला कायम नशी हो बिन, तुला कायम तुला काहीच माहीत राहत नाही. अरे ठगो भाऊ दे, ते पोरला काहीच माहिती नव्हतं, काय बोल नको, जाऊ द्या ते. मा होई जास प्रत्येक काही चुकी, थोडे काय ती पोरनी चुकी नाही आहे. पहिले बी आपले तसंच वाटे बावडा चांगला शे अशी. मा जाऊ द्या ते जेवाय ना ते. हां, दगो दादे पुढे काय काय नाही, बरोबर करूत काय ना काही.
नाही चेअरमन साहेब, चेक रेडी ठेवले म्हणतं. हां, चेक पहिले आपलं काय म्हणतं, आपलं काय नाश्ता पाणी तयार शे का नाही? अहो, नाश्ता पाणी <laughs> म्हणलं, तुम्हाला जेवणच तयार करेल ना आम्ही, काय टेन्शन लेतस तुम्ही मग? तुम्ही चेक कुठे? चेक द्या म्हणतं. तो बावले गाई जायला शे. हो, तो म्हणे मला थोडा अर्जंट आहे म्हणे, म्हणून म्हणून राहतो. हां, कदा आहे चेक? हा, देऊत ना, चेक बी देऊ, सगळं दिसो, टाइम टाइम बट होईना. काय एवढी काय आहे? हा, कुठं जाणं एवढं?
नाही हो, खरंच घाई शे ना, पुण्याला जाणं आहे मला, आज रातलेच निघ नाही. त्यान कुर्ता सांगेल ना तुम्ही. हां हां, तुम्ही द्या ना म्हणतो मग चेक द्या ना. लगेच काढलेच मी. आणि मी काय म्हणतो, चेक मग आता लगेच मोडा तर चालेल ना?
तुम्ही आत्ते जाईन काढले अहो, पैसा पैसाच ना काही नाही. बरं, पण मी ऐका म्हणा, मी काय म्हणणार ते, सातबारावर 10 लाखना बोजा बैशी, त्या बोजामुळे तुमले शेतीवर कुठलंच कर्ज भेटाव नाही बरं. हां, कसं आहे, पहिले सांगितलं बरं बा. आणि कोणत्याच सोयी बी भेटाव नाही तुमले, कारण की एवढं 10 लाखना बोजा असल्यामुळे ना, हां, तुमले कोणता पीक विमाना पैसा भेटाव नाहीत का मग तुमले ते लाल्या रोग ने पाल्या रोग जे बटायचं ते काहीच भेटाव नाही बरं.
नाही, चालेल हो आमले, त्यांना काही नाही, टेन्शन नाही. मग काय करता जाते त्या लाला नाही आता मी बिपत आणि पडेल शे. हां, म्हणा बिझनेसमा लॉस होई राहणार, तुमले काय सांगू मी. त्या लाला लोक जाऊ द्या फुगा तिकडे. द्या चेक द्या.
ते नुसतं लाल्या रोगच नाही, वावरिकाल बी झाला नाही आणि गांठवाल बी झाला नाही. आणि कसं आहे, नंतर के करतात मग लोके, पहिले सांगतात नाही काही नाही बुवा, ते करता ते नाही का, पण पहिले सांगते मी असं. हां, ते बी मेन आहे, बरोबर आहे हो, तुमनं म्हणणं बी बरोबर आहे. मग नंतर लोक नाटके करतात, बरोबर शे. जाऊ द्या, लया चेक लया, जाऊ द्या, त्या पोराला मोक्या करा बरं.
हा, जाईजात ना हो बाई, काय इतले काय लाई की तुमले. मग जायशात ना, थांबा, नाश्ता करीता. सरिता, आय सरिता, लय बरं चाय नाश्ता लय.